प्रशांत आणि त्याचे वडील दुबईहून निघाले. त्यांची टॅक्सी शारजाच्या रस्त्यावरनं आता जात होती. ट्रॅफिक नव्हता. इतक्यात एक भरधाव वेगाने आलेली जीप त्यांच्या टॅक्सीवर आदळली. प्रशांतचे वडील मागच्या सीटवरनं पुढच्या दोन सीटच्या मधल्या जागेमध्ये फेकले गेले. पायातनं कट असा आवाज आला. प्रशांतच्या खांद्याला जोरदार लागलं आणि अंगातनं एक वेदनेची कळ आली. प्रशांतच्या वडिलांना उठताच येत नव्हतं. तोपर्यंत आजूबाजूला गर्दी जमा झाली. पोलीस आले, ॲम्ब्युलन्स सुद्धा आली. प्रशांतच्या वडिलांना त्यांनी बाहेर काढलं आणि घेऊन सुद्धा गेले. प्रशांतला काहीही कळत नव्हतं. पोलीस प्रशांतशी बोलत होते. तीही भाषा त्याला नीटशी कळत नव्हती, कारण ते मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये आणि अरेबिकमध्ये बोलत होते. पण एक गोष्ट कळली की प्रशांतला पोलीस स्टेशनवरती बोलवलेलं आहे. त्याला काय करायचं ते कळत नव्हतं. इतक्यात बाजूला असलेला एक टॅक्सीवाला त्याच्याकडे आला आणि ह्या संपूर्ण दिवसामध्ये ह्या टॅक्सीवाल्याने प्रशांतला खूप मदत केली. ही 22 वर्षांपूर्वी घडलेली खरीखुरी घटना आहे. प्रशांत हे नाव बदललेलं आहे, पण ही व्यक्ती माझ्या अत्यंत जवळच्या नात्यातली आहे. प्रशांतला तो टॅक्सीवाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. पोलीसही चांगले होते. थोडंफार प्रशांतला कळत होतं. त्यांनी सांगितलेल्या हॉस्पिटलचं नाव कळलं प्रशांतला, पण ते कुठे आहे हे माहीत नव्हतं. सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनमधल्या आटोपल्यानंतर प्रशांत बाहेर आला. तो टॅक्सीवाला तिथेच उभा होता. टॅक्सीवाला म्हणाला, तुमच्या वडिलांकडे मी तुम्हाला घेऊन जातो, मला माहिती आहे कोणत्या हॉस्पिटलमध्ये ते घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा प्रशांतला खूप चांगली वागणूक मिळाली. त्याच्या वडिलांवरती ऑलरेडी उपचार चालू झालेले होते. प्रशांतवरतीही तिथे उपचार झाले. त्याला औषधं दिली, पण प्रशांतला तिथे राहता येणार नव्हतं. त्याच्या आधी तिकडच्या एका माणसाने येऊन प्रशांतच्या वडिलांच्या अंगावर असलेली चेन, अंगठी, पाकिट हे सगळं प्रशांतकडे सुपूर्त केलं. प्रशांतने पाकिट उचललं, पैसे जसेच्या तसे होते.
पाकिटामधली कार्ड्सही सगळी होती. त्या हॉस्पिटलचे आणि त्या हे सगळं सामान देणाऱ्या माणसाचे आभार जितके मानावेत तितके कमी होते. बाहेर आल्यानंतर प्रशांतने परत दुबईला जायचं ठरवलं. आताही प्रशांत ज्यावेळेला हॉस्पिटलमधनं बाहेर आला तिथे तो टॅक्सीवाला उभा होता. प्रशांत टॅक्सीवाल्याला म्हणाला, तुम्ही दुबईला येणार का? तर तो हो म्हणाला. दुबईला जायच्या आधी त्या टॅक्सीवाल्याने प्रशांतला एका हॉटेलमध्ये नेलं, त्याला खायला प्यायला घातलं. दुबईला आल्यानंतर प्रशांतच्या लक्षात आलं की हा टॅक्सीवाला आपल्याला सगळीकडे घेऊन जातो आहे, पण आपण त्याला एकदाही पैशाविषयी विचारलं नाही. तो हॉटेलमध्ये घेऊन गेला तेव्हाही विचारलं नाही. टॅक्सीतनं उतरताना प्रशांतने किती पैसे झाले विचारलं. टॅक्सीवाला म्हणाला, पैसे कसले घेऊ मी तुमच्याकडनं? अशा परिस्थितीत मी तुमच्याकडनं पैसे नाही घेऊ शकत. तुम्ही अगदी मला माझ्या भावासारखे आहात ना. प्रशांतला काय करायचं कळेना. टॅक्सीवाला प्रशांतच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, तुम्ही तुमच्या देशात जा आता, आणि तुम्हाला दोघांनाही बरं वाटलं की मला सगळे पैसे मिळाले. हे ऐकून मी तर खूपच निशब्द झालेले होते. प्रशांतने अर्थातच त्याचे आभार मानले आणि आजन्म तो त्या टॅक्सीवाल्याचा ऋणी राहील आणि मीही त्या टॅक्सीवाल्याला खूप खूप धन्यवाद आणि तुम्हालाही ही गोष्ट शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल thank you.